नमस्कार, मी sahil joshi, महाराष्ट्र टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या आज दिवसभरातल्या 5 घडामोडी घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहे. वेगवेगळ्या बातम्यांचं एक विश्लेषण मला तुमच्यासमोर ठेवायचं आहे आणि पहिली बातमी आहे ती म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीतली. फडणवीसांनी स्पष्ट शब्दात सांगून टाकलेलं आहे, नो मीन्स नो, म्हणजे नाही म्हणजे नाही. आणि हे त्यांनी इतर कोणाला नाही तर त्यांच्याच मंत्रिमंडळात सामील असलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांना म्हणजे मंत्र्यांना सांगितलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांमध्ये एक चलबिचल सुरू होती की त्यांना हवा तो OSD PA त्यांना मिळेल की नाही मिळणार. नॉर्मली आत्तापर्यंत मुख्यमंत्री या भानगडीत पडतील नाही पडतील की बाबा तुमचा OSD आणि PA कोण असला पाहिजे असं म्हटलं जायचं, पण यावेळेस मात्र देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की त्यांची बॅकग्राऊंड चेक होईल, ते OSD कोण आहेत, त्यांनी काय केलं आहे, PA कोणाला घेत आहे, त्यांचा इतर कुठल्या भानगडीमध्ये प्रश्न तर आलेला नाही यांना, संबंध तर आलेला नाही यांना, याची सगळी बॅकग्राऊंड चेकिंग झाल्यानंतरच आम्ही त्यांना घेऊ असं त्यांनी सांगितलेलं होतं. या संदर्भात अनेक मंत्र्यांनी खळखळ पण केली. शिवसेनेच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत सांगितलं की खूप वेळ जातोय, आम्हाला अजूनही अपॉइंटमेंट्स मिळालेल्या नाही आहेत, आम्ही अनेक बाबतीतले प्रस्ताव ठेवलेले आहेत पण अजूनही ते क्लिअर झालेलं नाही आहे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडनं. मंत्रिमंडळाच्या बैठकीत पण त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही लवकरात लवकर क्लिअर करू, पण सगळी चेकिंग झाल्याशिवाय आम्ही करणार नाही. माणिकराव कोकाटे की जे स्वतः त्यांचं मंत्रिपद वाचतंय नाही वाचतंय, आमदारकी वाचतंय की नाही वाचतंय याच्या गडबडीमध्ये अडकलेले होते, त्यांनी जाहीर सभेत सांगितलं की आम्हाला आता PA आणि OSD नेमण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे. त्यालाही फडणवीसांनी उत्तर देऊन टाकलं. तुमच्या मनात असा प्रश्न आला असेल की PA आणि OSD वरनं एवढं मंत्री का चलबिचल करतायत, एवढं त्यांना आकांड तांडव करण्याचा किंवा त्रास होण्याचा काय प्रश्न आहे? एकतर मंत्रालयामध्ये एक नवीन पद्धत निर्माण झाली होती गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण जर बघितली तर, की मंत्री बदलतात, अनेकदा सरकारं बदलतात, पण तरीसुद्धा जे OSD आणि PA असतात ते एका मंत्र्याकडनं दुसऱ्या मंत्र्याकडे किंबहुना अनेकदा त्याच खात्यामध्ये पुन्हा आलेले आपण सुद्धा बघायला मिळतात. OSD म्हणजे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी. आता हा OSD हा काही महाराष्ट्र सरकारचा कर्मचारीच असला पाहिजे असं काही नाही. तो OSD बाहेरचा कुठला तरी व्यक्तीसुद्धा असू शकतो, राजकीय व्यक्तीसुद्धा असू शकतो आणि त्याचं काम असतं की मंत्र्यांची अनेक कामं करणं आणि म्हणजे बऱ्याचदा मंत्री नसतील तर OSDच त्यांना उत्तर देत असतात. OSDचा फोन आला म्हणजे मंत्र्यांनीच फोन केला असं समजलं जातं. अशामुळे हा OSD म्हणजे मंत्र्याचं दुसरं रूप असंच समजलं जातं अनेक ठिकाणी आणि त्याच्यामुळे त्या त्या विभागाचा किंवा एखाद्या मंत्र्याकडे काम केल्यानंतर त्या मंत्र्याने एखादा विभाग अनेक वर्ष सांभाळला असेल तर त्या विभागावरती सुद्धा त्या OSDचं किंवा त्यांच्या PAचं हे प्रभुत्व मानलं जातं आणि त्याच्यामुळे अनेकदा ज्याला आपण म्हणतो ना सॉट आफ्टर पोस्टिंग, अशा पद्धतीची पोस्टिंग अनेक खात्यांसाठी वापरली जाते. त्यामुळे त्या खात्याचा मंत्री जरी बदलला तरी बऱ्याचदा OSD तिकडे सेम राहतात किंवा बऱ्याचदा मंत्री एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी गेला तर OSD सुद्धा त्यांच्याबरोबर तिकडे शिफ्ट झालेले सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. बऱ्याचदा OSD ही पॉलिटिकल अपॉइंटमेंट सुद्धा असते, अनेकदा त्यांची वैयक्तिक अपॉइंटमेंट सुद्धा असते, पण तरीसुद्धा OSD हा अत्यंत महत्त्वाचा ठरतो. त्यांचे अनेक व्यवहार किंवा त्यांचे अनेक निर्णय याची बॅकग्राऊंड ही पूर्णपणे OSDला माहिती असते.
अशा परिस्थितीमध्ये त्या OSDची अपॉइंटमेंट ही मंत्र्यासाठी अत्यंत महत्त्वाची ठरते आणि तिकडेच कुठेतरी देवेंद्र फडणवीसांनी घाला घातल्याचं म्हटलं जात आहे. आता ते 16 जणांना डच्चू जो दिलेला आहे त्याच्यामध्ये सगळ्या पक्षाचे मंत्री आहेत, त्याच्यामध्ये शिवसेनेचे मंत्री आहेत की ज्यांच्या OSDंना त्यांनी नाही सांगितलं, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री आहेत त्यांच्याही अनेक OSDंना त्यांनी नाही सांगितलं, स्वतः भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांचे सुद्धा काही OSD आहेत की ज्याच्याबद्दल CMOने त्याला ग्रीन सिग्नल किंवा त्याला क्लिअरन्स त्या पद्धतीने दिला नाही. त्यामुळे ही एक चर्चा फार मोठ्या प्रमाणात झालेली होती, आत्तापर्यंत आपण कधी ऐकली नव्हती. केंद्रामध्ये ज्यावेळेस मोदींचं सरकार आलेलं होतं त्याही वेळेस या गोष्टीवरनं अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. जेव्हा पहिल्यांदाच 2014मध्ये सरकार आलं होतं तेव्हा टू सेट अ स्टँडर्ड म्हणूया किंवा एखादी गोष्टीचा प्रघात पडला पाहिजे या दृष्टीने PMOकडनं अनेक मंत्र्यांना त्यांना पाहिजे तेच OSD किंवा पाहिजे तेच PA हे मिळाले नाही. तिकडे अनेकदा IAS अधिकारीसुद्धा अनेकांचे पर्सनल असिस्टंट म्हणून किंवा त्यांच्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या विभागांमध्ये काम करत असतात आणि त्यांचे <coughs> महत्त्वाचे अधिकारी म्हणून सुद्धा काम करतात, <coughs> पण त्यांची अपॉइंटमेंटसुद्धा ही vetted by prime minister's office अशी करण्यात आलेली होती. आणि महाराष्ट्रात सुद्धा तोच प्रघात देवेंद्र फडणवीसांच्या 2.0मध्ये, 3 दिवसाचा कार्यभार आपण विसरून जाऊया, पण आता जी फुल फ्लेजेड कारकीर्द त्यांना मिळालेली आहे त्याच्यामध्ये त्यांनी तो प्रघात घालून दिल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. पुढच्या काही दिवसांमध्ये पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांच्या बरोबर या बाबतीमध्ये मंत्र्यांचा संघर्ष होतो का याच्यावरती लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक असणार आहे. पण या निर्णयामुळे देवेंद्र फडणवीसांनी ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे की महाराष्ट्रामध्ये जर बॉस कोणी असेल तर तो मी आहे. तुमच्या वैयक्तिक पर्सनल असिस्टंट्स असतील किंवा OSD असतील ते तुमच्या विभागाचे आहेत आणि त्याच्याबद्दलचा निर्णय घेण्याचा अधिकार किंवा ते कोण असले पाहिजेत, कशा पद्धतीचे असले पाहिजेत, कोण असले पाहिजेत म्हणण्यापेक्षा सुद्धा कशा पद्धतीचे असले पाहिजेत हे ठरवण्याचा अधिकार हा मुख्यमंत्री कार्यालयाकडे आहे आणि त्या बाबतीतला निर्णय मात्र आम्ही बदलणार नाही. त्यामुळे त्याची चर्चा आज मोठ्या प्रमाणात होती आणि शेवटी मला असं वाटतं की आता नवीन OSD आपल्याला ज्यांना डच्चू देण्यात आलेले आहेत आणि त्यांच्या ठिकाणी ते आपल्याला बघायला सुद्धा मिळू शकतात. पुढची बातमी फार इंटरेस्टिंग आहे आणि त्याच्याबद्दल अनेकदा अनेक वेळेला चर्चा झालेली आहे, पण खरं तर हा फोटो आजचा नाही आहे, पण <clears throat> ज्या पद्धतीचा फोटो आपण त्याच्याबद्दल मागे सुद्धा चर्चा केलेली होती की आपल्याला दिसतंय तिकडे की राज ठाकरे, उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे एकमेकांशी गप्पा मारतायत. राज ठाकरे ज्यावेळेस शिवसेनेतनं बाहेर पडले त्यावेळेस हा ठाकरे घराण्यातला अंतर्गत संघर्ष म्हणून बघितला जात होता, खास करून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यामधला. त्याच्यानंतर अनेकदा अनेकदा अशी परिस्थिती आली की राजकीयदृष्ट्या ते परत येतील का 2014मध्ये, मग 2017च्या महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये राज ठाकरेंनी याबद्दल अनेकदा ओपनली त्याबद्दल ते बोललेले पण आहेत की <clears throat> Uddhav ठाकरेंनी कधी ओपनली त्यांच्याबद्दल या बाबतीत डिस्कशन केलं नाही आणि त्याच्यामुळे कसं ते एकत्र येऊ शकले नाहीत. अनेक गोष्टी त्यांनी लपवून ठेवल्या आणि यापुढे आता आम्ही तो प्रयत्न करणार नाही. 19 नंतर तर आपण बघितलं की राज ठाकरेंचं थेट उद्धव ठाकरेंच्या विरोधातलाच पंगा घेतलेला आपण बघितला, त्या पद्धतीचं राजकारण बघितलं. त्याच्या आधीसुद्धा महाराष्ट्रामध्ये जर मनसेने पाय रोवण्याचा प्रयत्न केला तर तो उद्धव ठाकरेंच्या राजकारणाच्या विरोधात जाऊन त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. पण आता विशिष्ट परिस्थिती अशी आलेली आहे की उद्धव ठाकरेंचा पक्षसुद्धा हा शिंदेच्या पक्षापेक्षा कमी जागा त्यांच्या निवडून आलेल्या आहेत, विरोधी पक्षात ते बसलेले आहेत, त्यांना वाटत होतं त्यांची सत्ता येईल, त्यांच्यासाठी कठीण काळ आलेला आहे. एकामागून एक त्यांचे शिलेदार त्यांना सोडून चालले आहेत. राज ठाकरेंच्या पक्षाने, राज ठाकरेंनी सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांना वचन दिलेलं होतं की कुठल्याही परिस्थितीत यावेळेस मनसे सत्तेत असणार आहे. पण ज्या पद्धतीच्या जागा महायुतीला मिळाल्या आणि मनसेला आपलं खातंही उघडता आलं नाही, त्याच्यानंतर त्यांच्या पक्षाच्या भवितव्याबद्दल सुद्धा अनेक वेळा प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. अशा परिस्थितीमध्ये ही भेट होती. अर्थात ही लग्नातली भेट आहे. यापूर्वी सुद्धा अनेकदा लग्नांमध्ये, वेगवेगळ्या समारंभांमध्ये राज ठाकरेंच्या मुलाचं अमित ठाकरेंचं लग्न झालं, त्याही ठिकाणी उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे गेलेल्या होत्या. त्यांच्या परिवारातल्या अनेक लग्नांमध्ये ते एकत्र भेटलेले आहेत. पण तरीसुद्धा अशा पद्धतीचं कॉन्व्हर्सेशन चालू आहे. रश्मी ठाकरे आणि राज ठाकरे एकमेकांशी बोलतायत, गप्पा मारतायत, जोक शेअर करत असतील किंवा हास्य विनोदाच्या गप्पा सुरू असतील काहीतरी. पण अशी चित्र आत्तापर्यंत आपण बघितली नव्हती. आणि त्याच्यावरती संजय राऊतांची टिप्पणी आलेली आहे की लोकांचा संभ्रम दूर व्हावा आणि त्यांना आनंद झालेला आहे की काहीतरी चांगलं घडेल अशी अपेक्षा कदाचित राऊत व्यक्त करत असतील. ही चर्चासुद्धा महाराष्ट्रात अनेक वर्ष सुरू आहे की दोन भाऊ एकत्र येणार का? कमीत कमी आता जेव्हा दोन्ही भावांच्या राजकीय भवितव्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे तेव्हा कमीत कमी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून किंवा त्या निमित्ताने ते एकत्र येऊ शकतील का? एखादा पक्ष जर सत्तेत असेल तर तो त्यांच्या सत्तेमध्ये दुसऱ्याला पार्टनर करून घ्यायला तयार नसतो. 2014मध्ये साधारणतः असंच झालं की उद्धव ठाकरेंना असं वाटत होतं की आपल्या जागा जास्त येऊ शकतात, आपण त्या गोष्टी राज ठाकरेंबरोबर शेअर का कराव्यात, त्यातनं त्यांची युती झाली नाही. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचा थेट संघर्ष झाला नंतर शिवसेना भारतीय जनता पार्टीबरोबर सत्तेतही सामील झालेली आपण बघितलेली होती. पण आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये ठरणार आहे की कशा पद्धतीने कुठले पक्ष कशा पद्धतीने राहतील. भारतीय जनता पार्टी पूर्ण ताकदीनिशी या निवडणुकांमध्ये उतरेल. शिंदेंची शिवसेनासुद्धा मोठ्या प्रमाणात या निवडणुकीमध्ये आपलं लक आजमावून पाहिल. ते त्यांच्याकडे पुन्हा एकदा संधी असेल की विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या त्यांच्या विधानसभेच्या जागा निवडून आल्या त्या फक्त भारतीय जनता पार्टीमुळे नाही, त्यांचंही कर्तृत्व हे दाखवण्याची त्यांना एक संधी असेल. आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे कुठे बसतात, राज ठाकरे कुठे बसतात, हा एक संघर्षसुद्धा आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यामुळे हे दोघं जण एकत्र येतात का, एकमेकांना संजीवनी देण्याचा प्रयत्न करतात का, हा एक प्रश्न राहील. पण राऊतांची प्रतिक्रिया फार इंटरेस्टिंग असणार आहे. त्यांच्या बोलण्यामुळे ते एकत्र येतील याची शक्यता नाही. शेवटी ते राजकीय समीकरणसुद्धा जुळलं पाहिजे. आणि आता खूप पाणी निघून गेलेलं आहे. 2005मध्ये राज ठाकरेंचा घटस्फोट झाला एका पद्धतीने शिवसेनेबरोबर. ठाकरे कुटुंब आणि शिवसेनेतनं ते बाहेर पडले, स्वतःचा पक्ष स्थापन केला. आज जवळपास 20 वर्ष त्याला झालेली आहेत. 20 वर्षानंतर या दोघांना एकत्र यावंसं वाटेल का, त्यांच्या कार्यकर्त्यांना त्या पद्धतीने एकत्र काम करता येईल का, असे अनेक प्रश्न त्याच्यामध्ये असतील. वाटप कसं होईल वगैरे वगैरे अनेक प्रश्न त्याच्यामध्ये असतील. पण तरीसुद्धा पहिल्यांदी अशा पद्धतीच्या भेटीबद्दल शिवसेनेच्या एका नेत्याकडनं प्रतिक्रिया येणं ही फार इंटरेस्टिंग गोष्ट मला वाटली, म्हणून ही बातमीसुद्धा तुमच्याबरोबर शेअर करायचं मी ठरवलं. तिसरी बातमी पण फार इंटरेस्टिंग आहे. एका बाजूला दोघं जण भेटतायत तर दुसऱ्या बाजूला जयंत पाटलांबद्दल पुन्हा एकदा एक प्रश्न उपस्थित केला जातोय की jayant patil भाजपत जाणार का? jayant patil भारतीय जनता पार्टीमध्ये जातील अशा पद्धतीची चर्चा ही 2023 पासून सुरू आहे. 2023मध्ये ज्यावेळेस अजित पवार हे राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांना बरोबर घेऊन आणि बरोबर 40 एक आमदारांना घेऊन हे बाहेर पडले, राष्ट्रवादीचा पक्षसुद्धा त्यांनी ताब्यात घेतला, भारतीय जनता पार्टीच्या बरोबर सरकारमध्ये सामील झाले, उपमुख्यमंत्री झाले, त्यावेळेस jayant patil एकमेव पहिल्या त्यांच्या फळीतले असे नेते होते की जे शरद पवारांबरोबर राहिले, त्यांच्याबरोबर राहणं त्यांनी पसंत केलं. त्यामुळे असं म्हटलं जात होतं की jayant patil आणि अजित पवार यांचा जो आपापसातला एकमेकांशी संबंध आहे आणि त्यांचा आपापसात पटत नाही असं एका पद्धतीने राष्ट्रवादीत नेहमी म्हटलं जायचं. तो एक संघर्ष एक होता. jayant patil राष्ट्रवादीचे अध्यक्ष असताना सुद्धा भर स्टेजवरनं अजित पवारांनी अनेकदा त्याच्याबद्दल कमेंट केलेल्या होत्या की काही लोकांना बाजूच्या मतदारसंघात सुद्धा लोक निवडून आणता येत नाहीत, त्यांना आपण ती जबाबदारी का द्यावी, मला पण अध्यक्ष व्हायला आवडेल वगैरे वगैरे अशा गोष्टी त्यांनी अनेकदा बोलून दाखवलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर लगेचच अजित पवार आणि शरद पवारांची फारकत झालेली आपण बघितली. पण त्यावेळेस अजित पवारांच्या गटाकडनं अशा पद्धतीच्या बातम्या होत्या की जयंत पाटलांचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीत थेट जाण्याचा आहे. खरं तर जयंत पाटलांची म्हणजे राजकीय जर आपण पार्श्वभूमी बघितली तर ते नेहमी काँग्रेस किंवा ज्याला आपण म्हणतो लेफ्ट ऑफ सेंटर अशा पक्षांबरोबर ते नेहमी राहिलेले. त्यांचे वडीलसुद्धा त्या चळवळीतनं आलेले आहेत आणि त्याच्यामुळे jayant patil अशा पद्धतीने जातील का भाजप बरोबर अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण केला जात होता. पण महाराष्ट्रात ज्या पद्धतीची राजकीय परिस्थिती आहे त्याच्यामध्ये या आयडिओलॉजीजना एका गोष्टीपलीकडे काही महत्त्व फारसं राहिलेलं नाही. अशा परिस्थितीमध्ये jayant patil लोकसभा निवडणुकीमध्ये यश मिळाल्यानंतर आता ते ॲग्रेसिव्हली पुढे येतील, विधानसभा निवडणुकीत कमाल दाखवतील असं म्हटलं जात होतं. पण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट हा 6व्या नंबरवर गेला. त्यांना 2 आकडी खातंसुद्धा म्हणजे त्यांचा नंबर विधानसभेमध्ये 2 आकड्यातसुद्धा नाही. अशा परिस्थितीमध्ये आता जयंत पाटलांचं भवितव्य काय असणार, कारण त्यांच्याकडे ना विरोधी पक्षनेतेपद येईल, त्यांच्याकडे कुठलंही महत्त्वाचं पद येऊ शकत नाही. पहिल्यांदाच कदाचित असं झालं असेल 1999 नंतर की jayant patil हे कुठल्याही महत्त्वाच्या पदावरती नाही आहेत. म्हणजे 14 ते 19 पण ते नव्हते, आमदारच होते, पण तरीसुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा 41 आमदारांचा पक्ष होता. आता आमदारांची संख्याही रोडावलेली आहे, कमी झालेली आहे. अशा परिस्थितीत जयंत पाटलांचं पुढचं राजकीय भवितव्य काय असेल हा एक प्रश्न कुठेतरी निर्माण होत होता. मग ते भाजपमध्ये जातील का, तर बावनकुळेंना भेटले म्हणून पुन्हा एकदा ही चर्चा सुरू झाली आहे की जातील म्हणून.
आता मंत्र्यांना आमदारांनी त्या जिल्ह्यामध्ये ते मंत्री आल्यानंतर भेटणं ही फारच नॉर्मल गोष्ट आहे खरं बघायला गेलं तर. पण राजकीय पर्स्पेक्टिव्हमध्ये आपण बघितलं तर अशा प्रत्येक भेटीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित राहते आणि त्याच्यामुळे जयंत पाटलांना ताबडतोब त्याबद्दल क्लॅरिफिकेशनही द्यावं लागलं की मी काही एकटाच नाही भेटलो, शिष्टमंडळ होतं, राधाकृष्ण विखे पाटीलसुद्धा त्याच्यामध्ये होते, असं वगैरे त्यांनी स्पष्टीकरण त्याच्यामध्ये दिले. त्यामुळे सध्या तरी ही फुकाचीच चर्चा असं म्हणू शकतो आपण. पण तरीसुद्धा पुढच्या काही काळांमध्ये हळूहळू या 6 पक्षांपैकी कशा पद्धतीने त्या सोंगट्या फिरतील ह्याच्यावरती लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक असणार आहे. कारण अजूनही महाराष्ट्रामध्ये 2 असे पक्ष आहेत की ज्यांची शकलं झालेली अजूनही आहेत, म्हणजे एकाच नावाचे 2-2 पक्ष उपस्थित आहेत. NCP आहे, NCP Sharad Pawar आहे, शिवसेना आहे, शिवसेना UBT आहे. त्यामुळे कुठेतरी हे सेटलमेंट व्हावं लागेल. नक्की पक्ष कुठला राहील, कशा पद्धतीने पुढे जाईल याचं काहीतरी एक फायनलिटी यावं लागेल कुठेतरी. त्याच्यामध्ये jayant patil काय करतात <coughs> यावरती लक्ष ठेवणं आवश्यक असेल. पण सध्या तरी jayant patil भारतीय जनता पार्टीमध्ये जातीलच अशी काही शक्यता आत्ता तरी वाटत नाही आहे. पण बघूया पुढच्या काळामध्ये काय होतं. जयंत पाटलांनी अजूनपर्यंत त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. पण एक मात्र मी बघतोय की विधानसभा निवडणुकीनंतर jayant patil खूप शांत झालेले आहेत. ते फारशा प्रतिक्रिया देत नाहीत, ॲग्रेसिव्हली पुढे येत नाही आहेत. ते फ्रस्ट्रेशन असू शकतं, डिप्रेशन असू शकतं, राजकारणामध्ये या गोष्टी होत असतात. पण तरीसुद्धा आता जेव्हा अधिवेशन सुरू होईल विधानसभेचं, जेव्हा काही दिवसानंतर बजेट अधिवेशन सुरू होणार आहे, बजेट हा त्यांचा अत्यंत आवडता विषय आहे, त्यामुळे त्यावेळेस jayant patil कशा पद्धतीची भूमिका निभावतात, कारण विरोधी पक्षनेते असताना अजित पवारांचा एकूण परफॉर्मन्स बघता ते भाजपबरोबर किंवा महायुतीबरोबर जाणार हे जवळपास दिसायलाच लागलं होतं. जयंत पाटलांचं काय होतं याच्यावरती सुद्धा आपलं लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक असणार आहे. पण सध्या तरी या चर्चेत काही अर्थ नाही हे स्वतः jayant patil सांगण्याचा प्रयत्न करतायत. चौथी बातमी फार इंटरेस्टिंग आहे की पुन्हा एकदा जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवरती आपली टीका करायला सुरुवात केली आणि दुसऱ्या बाजूला इंटरेस्टिंग गोष्ट त्याच्यामध्ये अशी आहे की एकनाथ शिंदेंचं त्यांनी कौतुक करायला सुरुवात केली. म्हणजे आत्तापर्यंत लोकसभा निवडणुकीच्या आधी आपण बघितलं की त्यांचा रोख देवेंद्र फडणवीसांवरती असायचा, शिंदेंबद्दल ते बोलायचे नाहीत की पण त्यांचं कौतुकही करत नव्हते. सरकार म्हटलं की देवेंद्र फडणवीसांवरती टीकाही जरांगे पाटलांची असायची. गेल्या काही दिवसांपासून जेव्हा सुरेश धसांचं प्रस्थ वाढलं संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर आणि बीडमध्ये जशा पद्धतीने सुरेश धसनी वेगवेगळ्या प्रेस कॉन्फरन्सेस घेऊन भाषणं करून ते मुद्दे उपस्थित करून मीडिया इंटरॅक्शन्समधनं तो प्रश्न धसाला लावला असं आपण एका पद्धतीने म्हणूया, ते त्यांनी त्याच्यामध्ये केलेलं आपण बघितलं. त्याच्यानंतर जरांगे पाटलांचा प्रभाव कमी होतोय की काय असं वाटत होतं. तर जरांगे पाटील आज तिकडे massajog ला जे आंदोलन सुरू आहे तिकडे गेलेले होते. तिथे कारवाई काय व्यवस्थित पद्धतीने होत नाहीये, ज्या पद्धतीने म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये पोलिसांची कारवाई व्यवस्थित होत नाही असं त्यांनी सूर लावला. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी सांगितलं तर संतोष देशमुख तर म्हणताय, संतोष देशमुखांचे बंधू जे आहेत ते तर म्हणतायत की नाही कारवाई व्यवस्थित होत, पोलीस व्यवस्थित काम करतायत. त्याच्यावरती जरांगे पाटील म्हणाले की नाही मी तर सांगतोय ना की नाही करत आहेत म्हणून. आणि त्याच्यानंतर ते म्हणाले की आज शिंदे असते तर त्यांनी कशा पद्धतीने कारवाई केली असती वगैरे. हे फार इंटरेस्टिंग आहे खरं बघायला गेलं तर. आत्तापर्यंत Manoj Jarange Patil Eknath शिंदेबद्दल सॉफ्ट आहेत ज्यावेळेस हे आंदोलन पीकला होतं त्यावेळेस, कारण असं म्हटलं जात होतं, कारण एकनाथ शिंदेनी त्यांना जेवढं एंगेज केलं, अनेक वेळेला सरकारमध्ये असलेल्या त्यांच्या सहकाऱ्यांचा रोष पत्करून, कारण ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे त्यांना भेटायला जात होते किंवा त्यांचं उपोषण सोडवायला जात होते, त्यांचे दूत पाठवत होते, मंत्री पाठवत होते, सरकारी अधिकारी पाठवत होते, OSD पाठवत होते, बॅकवर्ड क्लास कमिशनचे अधिकारी तिकडे पाठवत होते, त्याच्यातनं त्यांच्याच सहकाऱ्यांमध्ये म्हणजे अजित पवार असतील, devendra fadnavis असतील, त्यांना हे काही पसंत पडत नव्हतं. पण तरीसुद्धा एकनाथ शिंदे ती गोष्ट करत होते. एकनाथ शिंदेंना त्यांचं नेतृत्व मराठा नेतृत्व म्हणून एस्टॅब्लिशही करायचं होतं. हे करत असताना ज्यावेळेस ते फडणवीसांवर टीका करायचे तेव्हा हा प्रश्न अनेकदा उभा राहिलेला होता. आता पुन्हा एकदा जरांगे पाटलांनी तोच सूर लावलाय, पण त्याही वेळेस कधी त्यांनी शिंदेंचं थेट कौतुक केलेलं आपण बघितलं नाही. आता मात्र ते शिंदेंचं थेट कौतुक करतात की जर शिंदे मुख्यमंत्री असते तर काय झालं असतं. हा फार एक इंटरेस्टिंग अँगल त्याच्यामध्ये आलाय. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांची भेट झाल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला आता जरांगे पाटलांची री एंट्री झाली आहे का हा एक प्रश्न त्याच्यामध्ये राहतो. आणि री एंट्री झाली असेल तर त्याच्यामध्ये ते मुख्यमंत्र्यांचं कौतुक, एकनाथ शिंदेंचं कौतुक अचानक का करतायत हा एक प्रश्न फार इंटरेस्टिंग राहतो. त्याच्यामुळे या बातमीबद्दल सुद्धा चर्चा करणं अत्यंत आवश्यक होतं. शेवटची बातमी, खरं तर महाराष्ट्रामध्ये ह्याच्यातनं कोणाला काही फरकच पडत नाही असं वाटतंय. महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्या महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये सिव्हिक गव्हर्नमेंट नाही आहे, म्हणजे नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहेत, स्टँडिंग कमिटीचे सदस्य नाही आहेत, पण तरीसुद्धा आणि राज्य सरकारच सगळ्या महानगरपालिका चालवतं आहे, तिथे आयुक्त आहेत, त्यांच्यामार्फत नगरविकास खातं आणि ऑफकोर्स मुख्यमंत्र्यांकडे सगळीच खाती असतात एका पद्धतीने, मुख्यमंत्री सगळ्या निर्णयांमध्ये शेवटचा निर्णय त्यांचा असतो, त्यामुळे सरकारकडनंच महानगरपालिका चालवल्या जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये सतत सांगितलं जात आहे की कोर्टामध्ये हा प्रश्न प्रलंबित आहे. खरं तर महानगरपालिकांची जी प्रभाग रचना बदलली आहे त्याच्याबद्दलची याचिका पेंडिंग होती, कारण OBC आरक्षणाचं काय करायचं या बाबतीतला निर्णय बाकी होता. आज त्याची डेट होती, तर आज सुद्धा कोर्टात काही झालं नाही. आता मार्च महिन्यामध्ये ती डेट गेली आहे आणि साधारणतः अशी चर्चा आहे महाराष्ट्रामध्ये की जवळपास ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका काही होणार नाहीत. मुळात मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर कुठलीही महानगरपालिका असेल, राजकीय स्ट्रक्चरमध्ये कुठल्याही पक्षाच्या जे तळागाळातले कार्यकर्ते असतात त्यांना संधी असते कुठल्या ना कुठल्या तरी हाऊसमध्ये जाण्याची किंवा महानगरपालिकेच्या सभागृहात जाण्याची, सभागृहात जाऊन आपलं राजकीय करिअर पुढे सुरू करण्याची. जे अनेक वर्ष तिकडे आहेत त्यांना एक संधी असते की पुन्हा एकदा आपण राजकीय पटलावर येतोय. सध्या हा अख्खा राजकीय वर्ग मोकळा आहे, आमदार आहेत आणि खासदार आहेत. प्रत्येक छोट्या कामासाठी आमदाराकडे जावं लागतंय, कारण खासदार या बाबतीत अवेलेबल असेलच याची गॅरंटी नाही.
लोकांनी अनेकदा ह्याच्याबद्दल बोंबही मारून झाली आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टींसाठी आमदार तर अवेलेबल असेलच ह्याची गॅरंटी नाही की तुमचं गटार तुंबलं आहे, रस्ता खराब आहे, अजून काही समस्या आहेत, नागरी समस्या असतील किंवा इतर काही समस्या असतील, तरीसुद्धा महानगरपालिकेच्या निवडणुका हा राजकीय विषय आहे. कारण या महानगरपालिकेच्या निवडणुकांमधनं हे ठरणार आहे की अजूनही विरोधी पक्षांमध्ये धुगधुगी बाकी आहे का. कारण शिवसेनेसारखा पक्ष जो 40 वर्ष नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सत्तेमध्ये आला, तो पक्ष तगूनच राहिला, कारण मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि नंतर औरंगाबाद महानगरपालिकेमध्ये त्यांची सलग सत्ता येत गेली, त्यांचे एका विशिष्ट म्हणजे सायझेबल नंबरचे नगरसेवक निवडून येत गेले आणि त्याच्यामुळे पक्षाची रचना तगून राहिली, पक्षाचं स्ट्रक्चर तगून राहिलं. अशा परिस्थितीमध्ये आत्ता सरकारमध्ये असलेले पक्ष त्यांना थकवत आहेत का? कारण सगळी साधनं ही सध्या सरकारी पक्षांकडे, जे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकडे ती साधनं अवेलेबल नाही आहेत. ती साधनं त्यांना ती रसद आता विधानसभेतनं मिळणार नाही, केंद्रामध्ये तर सत्ताच नाही आहे. ती रसद मिळण्याचा एकमेव मार्ग आहे की जर महानगरपालिकांच्या निवडणुका झाल्या आणि त्यातल्या कुठल्या तरी महानगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता आली किंवा काही सायझेबल नगरसेवक निवडून आले तर ती एक सिस्टीम कुठेतरी सुरू होऊ शकते. ती सिस्टीमच सध्या त्यांच्याकडे अवेलेबल नाही आहे. त्याच्यामुळे या महानगरपालिकांच्या निवडणुका, झेडपीच्या निवडणुका जेवढ्या लांबणीवर जातील तेवढ्या त्यांचं कॅडर, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे ग्राउंड लेवलला काम करणारे नेते हे थकून जातील, अशी एक परिस्थिती निर्माण झाली आहे. अर्थात मार्च महिन्यामध्ये कोर्टामध्ये पुन्हा एकदा हिअरिंग आहे, त्या दिवशी ते हिअरिंग होतं का यावरती अनेक गोष्टी अवलंबून असतील. हाच निर्णय पुढे जात जात जर मे जूनमध्ये लागला तर पावसाळा सुरू होईल, पावसाळ्यामध्ये शक्यतो निवडणुका होत नाहीत, ते कारण देऊन कदाचित इलेक्शन कमिशन त्या निवडणुका पुढे ढकलू शकतो. त्याच्यामुळे साधारणतः अशी परिस्थिती वाटते की ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यामध्ये निवडणुका होऊ शकतात. तरी मार्चमध्ये निर्णय लागतो का याच्यावरती आपण लक्ष ठेवूया. आणि अशा पद्धतीच्या बातम्या तुम्हाला बघायच्या असतील, त्याचं विवेचन विश्लेषण समजून घ्यायचं असेल तर Mumbai takचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा mumbai tak.